एका लहानशा गावात विक्रम नावाचा एक साधा मुलगा राहत होता. वडील लवकरच गेले होते आणि आई एकटी मेहनत करून त्याला मोठं करत होती. आई नेहमी म्हणायची, बाळा, काही झालं तरी स्वामी समर्थ आपल्या मागे उभे आहेत, कधीच निराश होऊ नकोस. विक्रम युपीएससीचं स्वप्न पाहत होता. अभ्यासासाठी शहरात गेला, पण परिस्थिती फारच बिकट. भाडं, जेवण, नोट्स सगळं आईच कष्ट करून पाठवायची. स्वतः मात्र जुन्या चपला, तुटक्या साडीमध्ये घरकाम करत राहायची. एक दिवस अभ्यासात बसला असताना त्याला शेजाऱ्याकडून फोन आला, विक्रम, लगेच गावाला ये, तुझी आई खूप आजारी आहे. तो धावत पळत पोहोचला. आई श्वास घेत बसली होती. ती त्याचा हात घट्ट पकडून म्हणाली, बाळा, काळजी करू नकोस, स्वामी समर्थ तुझ्या पाठीशी आहेत. विक्रमच्या डोळ्यातून अश्रू थांबेनात. आई, तू बरी होशील, मी पैशासाठी काहीतरी करतो. आई हसली, खूप प्रेमाने हसली. मी जाईन बाळा, पण स्वामी तुला कधीच एकटं सोडणार नाहीत. आणि पुढच्या क्षणी तिचा हात हळूच सुटला. आई गेली. विक्रमचं जगच रिकामं झालं. आईच्या तेराव्यानंतर तो शहरात परतला, पण मनात दुःखाचा डोंगर. अभ्यास होईना, खाणं पिणं बंद. एक रात्री तो रडत रडत स्वामी समर्थांच्या मंदिरात बसला होता. त्याने फक्त एकच वाक्य म्हटलं, स्वामी, माझ्याकडे आता कुणीच नाही, आई गेली, मी काय करू? त्या क्षणी मंदिरात एक मृदू वारा आला, दिवा तेज झाला आणि त्याला जाणवलं आईचा आवाज, बाळा, मी नाही गेले, स्वामींच्या रूपात तुझ्या जवळच आहे. विक्रमच्या अंगात शहारे उठले. त्या दिवसापासून तो पुन्हा अभ्यासाला बसला. डोळ्यात आईचं प्रेम आणि मनात स्वामींचा हात. काही महिन्यांनी निकाल लागला. विक्रम पहिल्याच प्रयत्नात युपीएससी पास झाला आणि त्याला जाणवलं, आई गेली नव्हती, स्वामी समर्थांनी तिच्या जागी हात धरला होता. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.